महाराजाची मूर्ती जमीन उद्ध्वस्त होती आणि गुन्हा दाखल होत नाही.
आमचं म्हणणं एवढं आहे,
एक तर महाराष्ट्रात मग प- सगळं मराठीत नाहीत म्हणायचं, सगळे अडचणीत आहे ही, कोणच कोण दखल घेणार ह्या गोष्टी.
त्याच्यामध्ये काही दोघं दोषी नव्हते ना महाराज, बरेच जण त्याच्या मागे सगळे मंत्री आहे त्याचे त्या विभागाचे, त्यांनी त्या विभागाचे मंत्री कोणाही जबाबदारी घेतलेली नाही.
जोपर्यंत लोकांना कारवाई व्हायला पाहिजे.
मी काय सरकारची बाजू
आहे आमच्यासाठी आलेच तुम्ही, पण तुम्ही मांडावी बाजू, आमचं म्हणणं.
मला मला <clears throat> माझ्या मनात एकच चिंता आहे की आमरण उपोषण
हो, पाचवा दिवस.
त्यांच्या तब्येतीला काय होऊ नये म्हणून भेटत होता. तो हा माझा रूट होता, मला कळालं, मला फोन सुद्धा आला महेश गवळींचा सुद्धा.
हो महाराज, तुम्ही पोचवा बाजू, आमचं म्हणणं आहे, आमचं विनंती आहे.
तर अं, विषय एवढाच आहे की
आमचं साधं म्हणणं आहे, आमची लय मोठी अपेक्षा सुद्धा नाही. ह्या लोकांवर इथं झिरो मध्ये गुन्हा दाखल करून घ्यावा आणि
एफ I आरची कॉपी आमच्या हातात द्या, आम्ही उठून निघालो लगेच, सगळं गुंडाळा.
कॉपी द्या, आम्ही उठायला तयार आहेत, एक मिनिटात उठतो, काहीच अडचण.
जोपर्यंत आम्हाला एफ I आरची कॉपी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही उठणार नाही.
आम्ही प्रशासनाला हीच बोललो आहे, प्रशासनाला बी हीच शब्द वापरला आम्ही, तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या, इथं झिरो झिरो मध्ये करा. आणि
एस पीना फोन माझ्या माझा मोबाईल.
येस.
ते जे अगोदर पण गुन्हा दाखल झाला आहे तो सेम कंटेंटवर झाला आहे, जे ऑलरेडी मूळ गुन्हा आहे. तर तसं काही नाही आहे की जर झिरो प्रमाणे पण दाखल झाला तर इतर आरोपी त्याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकतात. ते समाविष्ट होण्याचा पण जर त्यांनी आता निवेदन पण मला दिला होता, निवेदनमध्ये त्यांनी दिले की हे आरोपी त्याला त्याच्यामध्ये ऍड केले. तसं मी त्यांना सांगतो की ठीक आहे, तुमचे आरोपीबद्दल लोकविषय आहे, ते आरोपी पण त्याच्यामध्ये ऍड झाला पाहिजे, त्या अनुषंगाने ते करतील. जरी झिरो प्रमाणे झालं त्याच्यामध्ये पण इतर आरोपी होऊ शकत नाही, कसं की ते सेम कंटेंटवर झालेली आहे जे ऑलरेडी झालं, इतर अगोदर पण जे झालं आहे सगळं सेम आहे.
एकशे बासष्ट ह्यांना त्यांनी जबाब नोंदवला पाहिजे,
नाही नाही माझं माझं असं म्हणणं नाही माझं असं म्हणणं आहे, तुम्ही वकील आहे, तुमच्या घरीच राहतो, तर अं, तुम्ही यांची बाजू मांडताय, पण तुम्ही जाऊन भेटा ना एस पीना.
हो म्हणतो. आम्ही भेटलोही होतो, उपोषण सुद्धा केलं.
भेटलो साहेब,
मग मग काय काय तुमच्या दोघांच्या काय फरक आहे?
हे मी आम्ही दाखल करू शकत नाही प्रशासन.
दाखल करू शकत नाहीत म्हटले. आता ह्यांनी सांगतात की आम्ही एकशे बासष्ट प्रमाणे जबाब घेतो, पण जरी सप्लिमेंटरी स्टेटमेंट जरी घेतलं ह्यांनी तर त्या ठिकाणी परिस्थिती काय होणार आहे? त्यांना तिकडंच आरोपी करणार आहेत का? जर इथे झिरो एफ आय आर झाला तर इथं आरोपी होतील ना ते.
मला मला बाकी काही घेणं देणं नाही आहे. मला एकच घेणं देणं आहे, ते म्हणजे आमरण उपोषणाला बसलेत, काय काय होऊ नये त्यांना, एवढीच मला काळजी आहे.
बरोबर.
त्यातला बरोबर मार्ग काढायला पाहिजे. तुम्ही स्ट्रॉंग असला तर तुम्ही उपोषण चालूच ठेवाल, पण ॲट what cost तब्येत लक्षात ठेवा. हां, हे शेवटी माझ्यासाठी महत्त्व काय, कोणा दुसऱ्याचा जीव.
काल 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 पूर्ण
हां,
आणि साहेब एक
पाणी सोडणार होते सर, पाणी सोडणार होते पूर्ण, आम्हीच आग्रह केला की पाणी सोडू नका.
ही कुठल्याही भूमिकेला तयार आहे.
मी तुमच्या
आणि साहेब, एक अजून हे मी काय सांगतो, जर कोणी इतर झिरो मध्ये दाखल झाला आहे तर असं नाही आहे की तपासावर त्याच्या काही डिफरंट इम्पॅक्ट पडतात. ते सेमच एकच तपास चालतात.
नाही, तो भाग वेगळा आहे, तो इम्पॅक्ट काय होईल तो भाग वेगळा आहे.
नाही, तर त्यांचे
जर का ते जर का त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एफ I होऊ शकत असेल, त्यामध्ये ते झिरो काय
झिरो एफ आय आर sir, पण त्याच्या generally sir zero F I R आपण कशासाठी वापरतात? एखादा जर मुलीचा कोणी गुन्हा दाखल झाला आहे, मतलब तिकडचे कोणी इतर ठिकाणी काही कृत घडला आहे, पण ते तिथे जाऊ शकत नाही, ते इथे आपल्याकडे आले तर एक
इथं कसं आहे, ही ही सुद्धा ही सुद्धा नाही ही सुद्धा ही नाही ही सुद्धा नाही पण ही सुद्धा नाही ही सुद्धा अपवादात्मक सिच्युएशन, एक्स्ट्रॉर्डिनरी सिच्युएशन.
नाही, मी सांगतो.
आता इथे शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, हे काही नॉर्मल परिस्थिती नाही.
बरोबर आहे.
ही इथं ह्यांच्या देशद्रोहाचा द- गुन्हा दाखल झाला पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ते मी मी तेच आपल्या सगळ्यांना सांगतो की सर, जे अगर आपण झिरो प्रमाणे केला तर इतर कोणतेही आरोपी जर त्यांच्या म्हणणं आहे ते आपण समावेश करू शकत नाही, सेम कंटेंटवर गुन्हा दाखल करा.
ही काहीच गुन्हा दाखल केला नाही, नॉर्मल आहे.
पर ज्यांनी जर निवेदन प्रमाणे किंवा ऍप्लिकेशन प्रमाणे हे पण आरोपी त्याच्यामध्ये झाला पाहिजे ते आपण
एक काम करा तुम्ही, हे आमच्या तालुक्याचे मुलंच आहेत, परांड्याचे आहेत, तुम्ही जाऊन भेटून या ना एक दोनदा आसपास. हे बघा, निर्णय व्हायला पाहिजे. निर्णय कुठला व्हायला पाहिजे जेणेकरून दोन्ही बाजूनी व्यवस्थित होईल आणि का लवकर व्हायला पाहिजे, ते मुलं ह्याला ह्याला बसतात. दुसरी एकच की म्हणणं होतं की आमचा काय सिस्टमचा विरोध नाही, पण विरोध नसताना सुद्धा एफ I R का नोंद केला जातो? जसं रामगिरी महाराजां रामगिरी जे महाराज होते त्यांचे एफ I R त्याच्याबद्दल ते बोलले, ते सुद्धा एफ I R नोंद झाले. मग इथं जसं तिथं पुतळा ज्यांनी बांधला आणि ज्यांनी तो डिझाईन दिली त्यालाच अटक केली नाही, त्याला कनेक्टेड अनेक लोक आहेत. मग आपलं एफ I R नोंद करून घ्या, मी आम्ही इथनं उठतो आणि आणि हां, त्यांच्याशी बोलू.
driver नाही आला.
मागील आम्ही पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी सरकारने कुठल्याही प्रकारची किंवा प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. मला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. सत्तावीस तारखेपासून आम्ही कायम पाठपुरावा करत येऊन देखील आम्हाला एफ आय आर नोंद करून घेतला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटना म्हणजे महाराष्ट्रासाठी अस्मितेचा विषय असताना देखील या गुन्ह्यामध्ये जे गुन्हेगार आहेत ते मोकाट आहेत आजपर्यंत, तरी देखील आणखीन त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला नाही. आमचं म्हणणं फक्त एवढं आणि एवढंच आहे की या जे पुतळा दुर्घटनेमध्ये गुन्हेगार आहेत, दोषी आहेत, त्यांच्यावरती एफ आय आर नोंद करून घ्यावा आणि त्यांना अटक करावी. या मागणीसाठी मागील पाच दिवसापासून आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. त्यामधील एका मावळ्याची प्रकृती चिंताजनक होऊन दोन दिवसापूर्वी त्यांना दवाखान्यामध्ये देखील ऍडमिट. आता आमच्या चार मावळे आहेत, चार मावळ्यांचे केटॉन थ्री पॉझिटिव्हचे रिपोर्ट आलेले आहेत. तरी देखील आम्ही आजपासून एक निर्धार केलेला आहे की आज संध्याकाळपासून जर गुन्हा नोंद नाही झाला तर पाणी देखील आम्ही या घेणार नाहीत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही या उपोषणातून हटणार नाहीत. महाराजांना देखील आम्ही तेच सांगितलंय, त्यांनी देखील एस पी साहेबांना आमच्या भावना कळवलेल्या आहेत. जर त्यांनी नोंद नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषणावर कायम ठाम आहोत.